sawantwadi येथील श्रीराम वाचन मंदिर या संस्थेच्या वतीने sane guruji यांच्या जयंतीनिमित्ताने जिल्हास्तरीय निबंध लेखन स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेत कोकणच्या विकासाची माझी संकल्पना, नवे शैक्षणिक धोरण नवे काय?, संत साहित्याची आधुनिक काळातील प्रस्तुतता, भारतीय राजकारणाची बदलती दिशा, भारतात स्त्रिया खरेच सुरक्षित आहेत का? हे विषय देण्यात आले होते व निबंध 2000 शब्द मर्यादित असावा ह्या स्पर्धेचे नियम होते. जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेत कांदळगावचे सुपुत्र तथा जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा आशिये तालुका कणकवलीचे पदवीधर शिक्षक सतीश सीताराम कदम यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकाविलेला आहे. अलिकडेच एका समारंभात प्रमुख पाहुणे वाय-पी. नाईक यांच्या हस्ते प्रशस्तिपत्र, रोख रक्कम आणि गुलाबपुष्प देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष प्रसाद पावसकर, सचिव रमेश बोंद्रे, सह कार्यवाहक जी.ए. बुवा, भरत गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून स्वेतल परब आणि राजेश मोंडकर यांनी काम पाहिले.